सर्वांना मानाचा जय भीम. झालं का तुमचं चहा पाणी? झालं असेल तर तुम्ही नक्की सांगा मला.
झाकण लावून दे.
करा कमेंट करा.
खूप हवा चालू.
खूप चालू आहे हवा, वातावरण खराब झालं. अबाय गडगड गडगड करत आहे आणि हवा खूप आलेली आहे. लाईन पण गेलेली आहे. तर आज वातावरण खूप खराब आहे. तुमच्याकडलं आहे का? नक्की सांगा मला कमेंट करून.
सगळ्या किनार सगळ्यांच्या असं आहे ना, तीन दिन होता.
तुम्ही त्याचा पाहू शकता मग वातावरण कसं आहे तर. मागे जाऊन माझ्या व्हिडिओच्या मागे जाऊन तुम्ही पाहू शकता.
माझ्या व्हिडिओच्या मागं जाऊन तुम्ही व्हिडिओ पाहू बघू शकता वातावरण कसं आहे. खूप खराब आहे वातावरण, विजा कडकडत आहे, आभाळ आलेलं आहे, हवा चालू आहे आ आणि पाणी येऊ शकते.
आणि पाणी पाणी येऊ शकते ना.
खूप खूप हवा चालू आहे, खळखळ खळखळ टीना करत आहे, जसे की उडत आहे. तर तुम्हाला सर्वांना मानाचा जय भीम. झालं का तुमचं चहा पाणी? तर नक्की सांगा.
अशी की कोणाची पाणी आली रामदेव.
माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल तुमचा सर्वांचा खूप खूप धन्यवाद. तर माझ्या लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा, करा पटपट कमेंट करा.
हव्याच्यानं हवा आहे ना आता, हव्याच्यानं होते ते बी हालू राहिला.
तर झालं का तुमचं चहा पाणी? नक्कीच सांगा मला.
बोल तुम्ही बोला.
सर्वांना माझा मानाचा जय भीम, क्रांतिकारी जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. तर नक्कीच सांगा मला, बोला माझ्यासोबत, कमेंट करा. आणि माझ माझं नाव राजश्री देवीदास खडसे आहे. माझा शॉर्ट व्हिडिओ आहे बाबासाहेबांच्या गाण्यावर, तर तुम्ही नक्की बघा आणि सांगा मला माझे व्हिडिओ कसे आहे, का आहे. तर हाय,
एक वेळा तिथून घे.
हे कशाचे इमोजी दिले हाय तुम्ही?
तर भाऊ, हे इमोजी कशाचं दिलं आहे तुम्हाला? कोण वाटत आहो मी?
ए दादा बाबा, आ दादा बाबा.
माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल तुमचा सर्वांचा खूप खूप धन्यवाद. तर नक्की कमेंट, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
नाही.
जय विदर राव आंबेडकर, माताजी आपको नमस्कार. जय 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 जसविदर दादा, तुम्हाला पण नमस्कार.
नाही लागत तुले, नाही लागत. हात पकड.
तुम्हाला पण नमस्कार दादा.
नाही.
जसविंदर राव आंबेडकर, तुम्हाला पण धन्यवाद, खूप खूप नमस्कार माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल तुमचा खूप खूप आभार.
नाही लागत. हे बघ असं. ठीक आहे, नाही लागत.
झालं का जसवंत दादा तुमचं चहा पाणी? चहा पाणी झालं असेल तर नक्की सांगा, कमेंट करा.
असं आहे ना माझ्या माझ्या पॅरेस गॅस
कुठे राहता तुम्ही दादा?
अबे धावून ये ना, म्हणून तर ये. जा. ये.
हे असं आहे. असं घेतो. हे बाय मिली हे बाय हे बाय असं.
तर तुम्ही माझ्या लाईव्हला, जसवंत दादा नवीन आलेले आहे, तर माझ्या लाईव्हला लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा. जसवंत राव दादा,
नाही कुदत. आई लवकर कूद. नाही कुदत. नको कुदू. काय अरे काय रे तुम्ही?
जय भीम तुम्हा सर्वांना. तर तुम्ही लाईव्हवर आल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. तर माझ्या लाईव्हला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, नक्की करा. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय, जय संविधान. काय आणलं
नमस्कार.
म्हणलं? बोलले, बोला जसविंदर दा राव दादा, बोला पटपट.
मार कशी आहे?
हम्म
एंड करतो.
ठीक आहे मग, बाय, एंड करते मी.